कॅमेरावर हात येतो.
OBC समाजाच्या अनेक नेत्यांनी तुमची आज भेट घेतली, काय त्यांचं नेमकं म्हणणं आहे? कारण का अनेक संघटनांमध्ये, नेत्यांमध्ये तुम्हाला मंत्रिमंडळातनं डावलल्यामुळे त्यांच्यामध्ये अस्वस्थता बरीचशी निर्माण झाली.
असं आहे की मला त्यांनी जे काल परवा कळवलं आणि आज सकाळपासून वेगवेगळ्या OBC संघटना ज्या आहेत त्या प्रकाशांना शेंडगे असतील, दशरथ पाटील आणि असे जे आहेत मंगेश ससाने वगैरे वगैरे वगैरे, महाराष्ट्रातून अनेक जे आहेत OBC वेगवेगळ्या संघटना, त्यांची बैठक झाली इथे समोरच महिला विकास त्यांचा जो हॉल आहे. तर त्याच्यानंतर त्यांनी मला सांगितलं होतं की आमची मिटिंग झालं, आम्हाला तुम्हाला भेटायचं आहे. त्यामुळे मी थांबलो होतो. त्यामुळे त्यांची मिटिंग झाल्यानंतर ते आले, त्यांनी त्यांची मतं मांडली आणि त्यांनी हेच सांगितलं की आम्ही सगळे त्रस्त आहोत की हा निर्णय असा कसा होऊ शकतो, कारण तुम्ही OBCचा आवाज उठवणारे राज्यात मैदानामध्ये सुद्धा, विधानसभेत सुद्धा आणि मंत्रिमंडळात सुद्धा, एवढं सगळं असताना आणि महाराष्ट्र बघत असताना तुम्हाला बाहेर ठेवलेलं आहे. याचा अर्थ याच्या पाठीमागे काहीतरी जे आहे गौड बंगाल आहे. कारण तुम्ही नेहमीच त्या आरक्षणाच्या म्हणजे OBCच्या आरक्षणाचा तुम्ही पाठराखण केलेली आहे. त्यामुळे आम्हाला असं भीती वाटते आहे की हे वेगळं काहीतरी आहे. त्यामुळे आम्ही तुमच्या बरोबर आहोत. आता काय करायचं, कसं करायचं ते तुम्ही आपण सगळ्यांनी बसून ठरवा. आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहोत आणि त्यासाठी जे आहे राज्यभर जे आहेत त्यांनी सांगितलं आम्ही सुद्धा हा प्रश्न आता राज्यभर सगळीकडे घेऊन जातो आहोत आणि लोकांची जागृती करतो आहोत आणि त्यातून जे आहे मग बघूया काय होत आहे ते.
तुमची आता भूमिका काय असणार आहे या सगळ्यांच्या बाबतीत? कारण का त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही जो निर्णय घ्याल, जी भूमिका घ्याल त्यामागे तुमच्या उभं राहू. तुमची आता भूमिका काय असणार आहे?
तुम्हाला खूप घाई झालेली आहे माझ्या भूमिकेची, पण माझी भूमिका घ्यायला मला अजून वेळ लागेल आणि त्यासाठी मी या सगळ्यांशी चर्चा करतो आहे.
सर, यात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे की तुमच्या मंत्रिमंडळातून तुम्हाला मंत्रिपद न दिल्यामुळे आम्ही अजित पवारांना थेट प्रश्न विचारला की छगन भुजबळ का मंत्रिपद का दिलं नाही, तर ते म्हणतात की नवीन तरुणांना संधी द्यायची होती म्हणून.
चांगली गोष्ट आहे ना. तरुणपणाचं जे आहे हे व्याख्या ठरवायला पाहिजे ना. किती वर्ष तरुण म्हणायचं, 67 68 वर्ष पण तरुण म्हणायचं का नाही म्हणायचं? काहीतरी त्याला मर्यादा टाका ना आणि अगोदरच सांगा ना, आणि मग सांगायचं उगाच राहू नका.
आणि म्हणून तर मी सांगत होतो अगोदरच 5 महिन्यापूर्वी की मला अगोदर लोकसभेत पाठवत होते, तयारी झाली माझी सगळी, तिथे मला थांबावं लागलं. 2 राज्यसभेच्या निवडणुका आल्या, ते आले तिथे, म्हणून मला जाऊ द्या आता, मी इथे 40 वर्ष आहे, माझा उपयोग होईल. नाही तुम्हाला तुमची गरज राज्यामध्ये जास्त आहे, मग आता ताबडतोब कमी झाली गरज, कशा मग लढायला सांगायचंच नाही ना. आज जो माझ्या मतदारसंघामध्ये एक वेगळं वातावरण निर्माण झालं गावागावात, ते झालं नसतं ना, मला सगळं शांततेनं चाललं असतं. आणि आता सगळं झाल्यानंतर मला तुम्ही सांगता की ताबडतोब राज्यसभेवर जा, राज्यसभेवर जा, याचा अर्थ मी विधानसभेत राजीनामा द्या. कसं काय मी राजीनामा देऊ? आणि मग हे सांगायचं होतं, तरुणांना संधी तर द्या ना. तरुणांना संधी सुद्धा देताना काही थोडे ठेवायचे असतात सिनियर, काही नवीन घ्यायचे असतात. असंच नेहमी जे आहे कुठल्या कंपनीत असेल नाही पक्षामध्ये असेल, असंच चालू असतं आणि त्याचे काही नियम असतात, त्याप्रमाणे जा तुम्ही. पण मग उभंच करायचं नाही राहायचं. तुम्ही झालं आता आम्हाला तरुणांना संधी द्यायची, द्या तिकडे तरुणाला संधी, मला कशाला उभं केलं? आणि त्या एका आता मी फार वयस्कर झालो असं त्यांचं म्हणणं आहे, तर मी जात होतो ना तिकडे दिल्लीमध्ये, मग तिकडे तुम्ही जाताना सांगितलं की नाही नाही तुम्हाला इथे राज्यामध्ये गरज आहे, तिथे लढा.
हे सगळं पाहता भुजबळ
सर,
या सर्व कारणामुळे नाराजी आहे का?
साहेब, हे सगळं पाहता अजित पवारांकडनं थेट फसवणूक म्हणायचं?
या सर्व कारणामुळे नाराजी आहे का?
सर, तुमची वापर करून, कारण की थेट लोकसभेला तुम्ही एवढं मराठा आंदोलनाच्या विरोधात भूमिका थेट घेतली होती. आता प्रकाश अण्णा शेंडगे पण म्हटलेत की शेर कभी बुढा नाही होता, त्यामुळे त्याही वेळा लढा दिला आणि आताही लढा चालूच आहे. तुमचा वापर करून घेतला जातोय का पण?
हे बघा, माझा वापर करून घेतला जातो की मला माहिती नाही काय, पण मी जे आहे OBC साठी लढणार आहे, त्याच्यासाठी मी आज 35 वर्ष लढतो आहे. याचा अर्थ मी मराठा समाजाचा द्वेष अजिबात करत नाही. त्यांना वेगळं आरक्षण द्यावं म्हणून मी स्वतः प्रयत्न केलेले आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये माझे जे कारभारी होते किंवा आहे निवडणूक लढवणारे, ते सगळे बहुतांशी 90% मराठा समाजाचे आहेत. त्याच्यामुळे मराठा समाजाचा मी विरोधक नाही ना, जिल्ह्यामध्ये मला मराठा समाजाचा विरोध आहे, पण एक चित्र निर्माण केलं गेलं. हां, माझं कुठल्याही इतर समाजाला, आदिवासी असेल किंवा दलित असेल किंवा OBC असेल, त्यांच्या हक्कावर गदा येऊ देऊ नका, एवढंच म्हणणं आहे. वेगळं काहीतरी करा. बाकी आता माझा वापर ते करतात का नाही करतात मला काही माहिती नाही, पण मी OBCच्या वापरासाठी नेहमी तयार आहे.
सर, तुम्ही जे सगळे अनुभव सांगितलात याचा अर्थ अजित पवारांकडनं थेट फसवणूक झाली असं म्हणायचं किंवा याचा निष्कर्ष काढायचा?
मला माहित नाही तो निष्कर्ष तुम्हाला काय काढायचा तो काढा.
सर, भुजबळ यांना पंतप्रधान करावं असं माणिकराव कोकाटे असं म्हणतात, काय नक्की तुमची
सर, हिंदी में
त्यांच्या शुभेच्छेबद्दल मी फार आभारी आहे, आनंद आहे.
सर, त्यांच्या बॅनरवर आज जे माणिकराव कोकाटेचे बॅनर सुद्धा पाहिलं, त्याच्यावर तुमचा फोटो सुद्धा त्यांनी
तो काय माझा फोटो आहे की ना हा महत्वाचा मुद्दा नाही. माझ्या कामामुळे मी लाखो गोरगरिबांच्या हृदयामध्ये आहे, ते पुरेसं आहे मला.
सर, हिंदी.
भुजबळ साहेब, पहिल्यापासून तुम्हाला चांगली वागणूक दिली नाही असं तुमचा एक पहिल्यापासून आरोप होता आणि आता
मला जे काही सांगायचं ते मी सांगितलं. शब्द कुठचे वापरायचे, काय करायचे, भाषा कुठची वापरायची, त्यातून तथ्य काय काढायचं, ते तुमचा मुद्दा आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, OBC नेता आपके साथ आज बैठक जो है पार पड़ी है, क्या चर्चा है हुई और आपकी अगली भूमिका क्या रहेगी?
ऐसा है ना कि OBC के अलग अलग संगठन है. जैसे एक समता परिषद एक बड़ा संगठन है, उसकी भी मीटिंग हुई है, दूसरे कई लोग आकर मिले. वैसे ही जो है आज और दूसरे कुछ संगठन जो है, प्रकाश अन्ना और उनके भी बड़ा संगठन है, अलग अलग जातियों को वो रिप्रेजेंट करते हैं, तो वो भी आए थे. भाई, ऐसा कैसा हुआ? वो सुबह से जो एक हॉल में जो उनकी मीटिंग हुई और फिर बाद में मुझे मिलने के लिए यहाँ आए, तो उन्होंने जो है कहा कि हम तुम्हारे साथ हैं, ये अन्याय हो रहा है OBC के ऊपर, क्योंकि OBC की रक्षा करने के लिए तुम अकेले लड़ रहे हो, हम एक साल से देख रहे हैं, हम आपके पीछे हैं, हम लोग लाखों का जो है रैली ले रहे हैं और OBC का आरक्षण बचाने के लिए, मगर अगर तुम नहीं वहाँ तो OBC पर हम वो हमला समझते हैं, OBC के ऊपर एक संकट समझते हैं, तो इसलिए हम आपको जो है सपोर्ट करने के लिए आए हैं और आप जैसे भी लोग कहेंगे हम लड़ने के लिए तैयार हैं और हम राज्य भर जाएंगे और इसके खिलाफ आवाज उठाएंगे.
सर, एक साइड से OBC leader कह रहे हैं कि आप नहीं हो तो हमला समझते, दूसरी साइड से हमने अजित पवार को ये सब सारी बातें पूछी और पूछा गया कि आज छगन भुजबल मंत्रिमंडल में क्यों नहीं, तो तब बोलते हैं कि नए फेसेस को जो है वो चांस मिलना चाहिए, इसलिए ये जो है किया जो
दिया है ना नया फेसेस, तो अजित पवार भी जो है मंत्री बने. मैं 91 में मंत्री बना, कैबिनेट मंत्री, और मेरे ख्याल से 93 में जो है वो राज्य मंत्री बने, तो मेरे इतने आप भी पुराने हैं ना, फिर मंत्री नाते से आप भी तो इतने दिन मंत्री है, तो आपकी क्या आयु है? और सवाल आयु का नहीं है, सवाल हमारे एक समाज के लिए जब हम लड़ाई लड़ते हैं तब तो आपने किसी ने आवाज नहीं उठाई. जब OBC का जो आरक्षण संकट में आया तब हमने आया, तो उसमें आयु का क्या है? हम लड़ने वाले हैं और हम मंत्री पद के लिए बहुत ऐसा नहीं कि हम बहुत बेचैन हैं. सवाल ये है कि डर रहा है लोगों को कि भाई अगर हम नहीं है तो मंत्रिमंडल में और ये सारा आरक्षण का ऊपर जो संकट आ रहा है उसको बचाने के लिए कौन बात करेगा? क्योंकि एक साल में तो इन लोगों ने किसी ने जो है मुंह से एक लफ्ज भी नहीं निकाला है. लड़ तो हम ही रहे हैं और भुगत भी हम ही रहे हैं, तो ये बात है और कुछ नहीं. बाकी उनका दिल में क्या है वो पता नहीं है. बाकी वो भी अलग अलग बातें करेंगे. हाँ, नए लोगों को ले लो ना, तो नया लोगों को अगर लेना था तो मुझे जो है खड़ा करना ही नहीं था ना. और मैं तो बोल रहा था कि भाई मुझे जो है राज्यसभा में जाने दो, लोकसभा में जाने दो, तो लोकसभा में भी आपने मुझे सपोर्ट नहीं किया. हालांकि दिल्ली से आया था कि भाई इनको खड़ा करो, तो नहीं हुआ. फिर राज्यसभा में आपने मुझे नहीं खड़ा कर दिया, मैंने बोला मुझे जाने दो. दूसरी राज्यसभा आई, वहां भी नहीं दिया, क्योंकि तब आपने कहा कि राज्य में आपकी जरूरत है, तो एक दिन में वो जरूरत खत्म हो गई क्या? और जरूरत नहीं थी अगर तो खड़ा ही नहीं करना था. और ऊपर मैं जा रहा था, जाने देना था. तो आप जो बोल रहे हैं कि तुम राज्यसभा में जाओ, तो राज्यसभा में मैं जाता हूँ तो विधानसभा में हमारा इस्तीफा देना चाहिए. और अभी अभी जो है बड़े लड़ाई के साथ मेरे कॉन्स्टिट्यूएंसी, मेरे मतदार संघ ने, मतदाताओं ने मुझे चुन कर दिया है, मैं उनको क्या मुंह बताऊं? तो मैंने कहा था 1-2 साल मैं रहता हूँ आपके साथ, फिर 2 साल के बाद सब ठीक ठाक हो जाए, मेरे लोगों को मैं समझाता हूँ, फिर मैं चला जाऊंगा, खत्म. तो उन्होंने कहा था कि हम बैठकर बातें करेंगे, वो बातें कभी हुई नहीं.
सर, एक आखिरी सवाल है. जब राष्ट्रवादी में विभाजन हुआ, उसके बाद भी शरद पवार के ऊपर आयु की शरद पवार के आयु के लेकर बातें जी है की गई और अभी आपके आयु के ऊपर भी बातें की. जब नेता बड़ा होता है, उसके बाद उसकी उम्र
अरे, आयु आयु की क्या बात है? पवार साहब की इतनी आयु होने के बाद भी जो है क्या हमसे ज्यादा, कई गुना ज्यादा जो है उनके एमपी आ गए, सांसद आ गए चुनकर, और क्या बात करते हैं. और आप आज भी जो है जो गड़बड़ हो गई है परभनी और किधर बीड में, उधर उधर, क्या आपके पहले तो पवार साहब पहुंचे हैं उधर, क्या बात करते हैं?
Thank you.
चलो, धन्यवाद.
Thank you.